नमस्कार, मी तुम्हाला गव्हाच्या कुरड्या कशा करायचं, गव्हाचं चिक कसं करायचं आणि चिकाचं ती पावडर कशी बनवायची ते मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहू शकतात. आता त्या चिकाच्या पावडरपासून चिक कसा बनवतात आज मी ते सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे चिकाची पावडर, मीठ आणि पाणी. तुम्हाला जर ह्यामध्ये जिरे आवडत असले तर जिरे टाकू शकतात आणि कोणाला वरून चिक शिजवल्यानंतर तिखट मीठ टाकले तिखट मीठ टाकून आवडतं, कोणाकोणाला दूध साखर टाकून आवडतं, तर ते आपल्या आवडीनुसार राहणार आहे. पण चिक शिजवण्यासाठी साहित्य जे लागणार आहे ते मीठ, पाणी आणि चिकाचं पावडर. तर आता पाणी हे उकळायला ठेवूयात आणि मीठ टाकून घेऊयात. अशा प्रकारे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात. चिक हे एक वाटी आहे जवळपास चिक, तर मी पाणी दीड वाटी घेतलेलं आहे. चिक हा घट्ट करायचा आहे. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे, पाणी उकळू द्यायचं आहे आणि ह्या चिक पावडरमध्ये पण मी पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. जर पावडर टाकली तर ह्याच्या गाठी वगैरे बनतात, त्यामुळे पाणी टाकून आपण पातळ करून ते पाणी उकळलं की त्यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि चिक छान प्रकारे शिजवून घेऊयात. पावडरमध्ये पाणी जे मिक्स केलं होतं ते मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे छान वाफेजून घेऊयात. चिक हा शरीरासाठी अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. तर अशा प्रकारे चिक हा शिजून झालेला आहे. तुम्ही ह्यावर लाल तिखट आणि मीठ पण टाकून खाऊ शकतात किंवा दूध साखर घालून पण खाऊ शकतात, ते आपल्या आवडीनुसार राहणार आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे गव्हाचं चिकाच्या पावडरपासून चिक. तर ही जी चिकाची पावडर आहे तर बऱ्याच जणांना चिक हा खायला आवडतो, तर ह्या पावडरपासून आपण चिक बनवू शकतो. तर मी आज ते चिकाच्या पावडरपासून कसं चिक बनवायचं असतो ते दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.